माझ्याकडे माझ्या ओळखीचाच आला होता तो म्हणला की माझा मुलगा एका डेटिंग साईटवर होता आणि त्या डेटिंग साईटवरनं असं ठरलं की एक दिवसाभरासाठी त्या एका मुलीला तो भेटणार आहे आणि त्याच्यासाठी काहीतरी एक फी होती अडीच हजार रुपये ती त्याने ती फी भरली आणि जेव्हा तो दिवस जवळ आला तेव्हा ह्याला भीती वाटायला लागली की ही कोण मुलगी असेल मी अधिक असं कधीच केलेलं नाही आहे तर आता मला नाही करायचं आहे म्हणून मग त्या ॲपवर जाऊन तो म्हणतो मला माझे अडीच हजार रुपये परत द्या मला नाही भेटायचे तिला मग ते म्हणतात नाही असं नाही तुम्हाला रिफंड लगेच मिळणार तुम्हाला एक प्रोसेस फॉलो करायला लागेल मग तुम्हाला हा अडीच हजाराचा रिफंड हवा आहे ना तर तुम तुम्ही एक पाच हजार रुपये आम्हाला डिपॉझिट द्यायला लागेल आणि मग ते आमच्या कुठला तरी अप्रूव्ह होऊन येण मग आम्ही तुम्हाला साडेसात हजार रुपये परत करू असं करत करत त्यांनी स्वतःकडे जे होते ते बारा तेरा हजार रुपये भरलेत आणि नंतर जे पन्नास हजाराची मागणी झाली तेव्हा मा तो त्या त्याच्या बॉसकडे उधार मागायला गेला आणि त्याला उलटी धमकी ती लोक अशी देत होती की हे जर तू भरले नाहीस पैसे तर ह्यू तू ह्या मुलीला भेटणार होतास आणि हे मागणी तू आमच्याकडे केलीस ह्याच्याविषयी आम्ही तुझ्याच अगेन्स्ट सायबर क्राईम सेलमध्ये तक्रार करू म्हणजे तो किती घाबरला होता सगळीकडनंच आणि आई वडील असे घाबरले होते की असं कसं आमचा मुलगा निघाला असा कसा तो डेटिंग साईटवर ऑर्डर केला त्यांना म्हटलं रे ही रियालिटी आहे